हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा यांची फ्रेश जोडी असलेला एक दिवाने की दिवानियत हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. मात्र कोणताही गाजावाजा न करता प्रदर्शित झालेला हा चित्रपट प्रेक्षकांना प्रचंड आवडतोय. नेमका हा चित्रपट काय आहे, याची कथा काय आहे, प्रेक्षकांना तो इतका का आवडतोय, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठरे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा यांच्या मुख्य भूमिका असलेला एक दिवाने की दिवानियत हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये चांगलीच गर्दी केली आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर 21 ऑक्टोबर रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. हा चित्रपट मिलाप झवेरी लिखित आणि दिग्दर्शित एकतर्फी प्रेमाची कथा सांगणार आहे. हे तर आपल्याला चित्रपटाच्या नावावरूनच समजतं. हा चित्रपट जरी तुम्हाला 90च्या दशकातील चित्रपटांसारखा वाटत असला तरी हर्षवर्धन आणि सोनमची केमिस्ट्री, दमदार गाणी आणि लव्ह स्टोरी यामुळे हा चित्रपट विशेष लक्ष वेधून घेत आहे. सैयारानंतर आणखी एक बॉलिवूड रोमॅन्टिक चित्रपट एक दिवाने की दिवानियत म्हणून या चित्रपटाकडे पाहिले जात आहे. आता चित्रपटाच्या कथेबद्दल सांगायचं झालं तर अत्यंत शक्तिशाली आणि दबंग राजकारण्यांचा मुलगा विक्रमादित्य भोसले म्हणजेच हर्षवर्धन राणेची ही कथा आहे. शहरात त्याचा इतका दबदबा असतो की मुख्यमंत्री सुद्धा त्याला आपली सीट ऑफर करतात. माझी मर्जीच माझी मर्जी आहे हा त्याचा जीवन मंत्र असतो. तर वडिलांनी म्हणजे सचिन खेडेकर यांनी त्याला अशा वातावरणात लहानाचं मोठं केलेलं असतं की जिथे त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली जाते. सत्ता आणि शक्तीच्या नशेत पार बुडालेल्या विक्रमची नजर जेव्हा बॉलिवूड अभिनेत्री अदावर म्हणजे सोनम बाजवावर पडते तेव्हा तो तिला आपलंसं करण्यासाठी सर्व काही पणाला लावतो. परंतु अदासाठी विक्रम हा फक्त एक अहंकारी पुरुष असतो. जेव्हा विक्रम तिला एका महिन्यात लग्न करण्याचा अल्टिमेटम देतो आणि त्यासाठी साम दाम दंडभेद सर्व काही आजमावतो तेव्हा अदाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. असा हा एकंदरीत चित्रपट आहे. अखेर अदा त्याच्या विरोधात ठामपणे उभी राहते आणि विक्रमच्या जिद्दीचं उत्तर त्याच्याच अंदाजात देते. विक्रमचा वेडेपणा, अदाचा प्रतिकार आणि दोघांमधील संघर्ष अखेर एका अशा वळणावर येऊन पोहोचतो जिथे प्रेम, द्वेष, शक्ती आणि विनाशाच्या सीमाच अस्पष्ट होऊ लागतात. आता पुढे काय होतो, चित्रपटाचा एंड कसा होतो हे पाहण्यासाठी तुम्हाला चित्रपट पाहावा लागेल. दरम्यान या चित्रपटाबद्दल आता प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही आपण जाणून घेऊया.
एंडिंग और अच्छी चाहिए थी.
चांगला होता, चांगला.
Out of 10, 5 out of 4.5.
Very bad.
खूप भारी.
Nice.
Nice movie.
It was nice. It was very good. I liked it personally.
Okay, किती स्टार द्याल?
I will give 4.5.
Oh, 5, 5, 5. Nice movie.
एकदम छान.
नाईस.
छान होता, खूप छान.
It was great movie.
5.
Yeah, it was good.
Best movie, एकदम बेस्ट.
किती स्टार द्याल?
हाँ.
किती स्टार द्याल? 5 out of
5 star, 5 star.
मस्त, सुपर.
किती स्टार द्याल?
5 स्टार.
बेस्ट है, अच्छी मूवी.
अच्छी.